Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला सोपी लवकर होणारी अशी डेकोरेटिव्ह सुपारी दाखवत आहे. त्यासाठी आपल्याला खूप मोठी किंवा खूप छोटी अशी सुपारी घ्यायची नाही आहे, मीडियम साईजची आपल्याला सुपारी घ्यायची आहे. आणि इथे या बॉल चेन घेतलेलं आहे मी. हे आपण शक्यतो बारीक मणी असलेली बॉल चेन आपल्याला घ्यायची आहे. ही पिंक कलरची बॉल चेन घेतली आहे आणि ही लाईट ग्रीन कलरची बॉल चेन घेतलेली आहे. त्यानंतर ही स्टोनची बॉल चेन असते ती घेतलेली आहे मी अशी. आणि हे थोडेसे मी कुंदन घेतलेले आहेत, लाल हिरवे वगैरे. तुम्हाला ज्या कलरचे आवडत असेल त्या कलरचे तुम्ही घेऊ शकता. आणि हे चिटकवण्यासाठी मी बॉन्डफिक्स घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला चिटकवताना सुरुवातीला आपल्याला इथे कुंदन चिटकवायचं आहे सेंटरला. तुम्ही जर दहा बारा सुपाऱ्या करणार असाल तर सगळ्या सुपाऱ्या आपल्याला अशा मांडून घ्यायच्या आणि एक एक आपल्याला सुपारीवर सुरुवातीला कुंदन चिटकवायचे आणि ते वाळल्यानंतर मग आपल्याला बाकीचं हे चिटकवायचं. सगळं एकदम चिटकवायचं नाही आहे, नाही तर काय होतं, सगळं एकदम एका वेळेस सगळ्या चेन बॉल चेन चिटकवल्या की मग ते एकमेकांना चिटकून जातात, मग आपल्याला हाताला चिटकतं आणि त्यामुळे मग परत ते निघून जातं, असं होतं. त्यामुळे काय करायचं, सगळ्या सुपाऱ्या अशा मांडून घ्यायच्या दहा बारा. आधी जर कुंदन चिटकवले एका सुपारीला तर पुढच्या सुपारीला कुंदन चिटकवायचे, असं स्टेप वाईज करायचं. म्हणजे मग सुपाऱ्या पण थोडा वेळ एक होईपर्यंत दुसरी वाळून जाते. आणि त्यानंतर इथे कुंदन चिटकवल्यानंतर ही बॉल चेन आपल्याला चिटकवायची स्टोनची. ही सुद्धा मेजरमेंट घ्यायचं आधी ह्या सुपारीचं आणि त्याप्रमाणे इथे कट करून घ्यायचं. आणि ही बॉल चेन लावताना हे स्टोन वरच्या बाजूला येतील हे लक्ष द्यायचं. आणि इथे कट करताना पण व्यवस्थित कट करायचे. एवढी मेजरमेंट घेतली त्यानंतर इथे कट करतो आपण तेव्हा इथे व्यवस्थित कट करायचं, नाहीतर मग काय होतं ह्याच्यातला कट करताना हा स्टोन जो असतो तो पडून जातो आणि मग ते नंतर सुपारी दिसताना व्यवस्थित नाही दिसत. मग त्यानंतर आपल्याला ही गोल्डन कलरची बॉल चेन, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही अल्टरनेट कलर कुठलेही वापरू शकता. मी इथे गोल्डन कलरचा आधी वापर केलेला आहे, तर इथे इथून सुरुवात केली मी गोल्डन चेन लावायला. अशी असं बॉन्डफिक्स लावून घ्यायचं आधी आणि हळूहळू हळू असं चिटकवत जायचं. दोन राऊंड तीन राऊंड तुम्हाला हवे तेवढे राऊंड तुम्ही करू शकता.
इथपर्यंत एंड झालं. इथे मी तीन राऊंड केले आणि माझी बॉल चेन इथे एंड झाली. त्यानंतर मी इथे त्याच्या शेजारूनच आपल्याला दुसरा कलर वापरायला सुरुवात करायची. त्याचे पण दोन तीन राऊंड करायचे. त्यानंतर तिसऱ्या वेळेस परत गोल्डन लावलेली आहे मी इथे, त्याचे मी दोन राऊंड केले. आणि हे उरलेले जे माझे राहिलेला स्पेस आहे इथे सगळं मी ग्रीन कलर लावणार आहे. मी तुम्हाला दाखवते कसं लावायचं ते. ही थोडीशी माझ्याकडं ग्रीन कलरची थोडे मोठे मणी असलेली बॉल चेन आहे. तर आता माझा गोल्डन कलर इथे एंड झालेला. त्यानंतर मी इथून सगळं बॉन्ड फिक्स लावणार आहे. हे असं आपल्याला लावून घ्यायचं, खूप जास्त पण लावायचं नाही आहे बॉन्ड फिक्स. हळूहळू थोडं असं पसरवून घ्यायचं सगळीकडे. हे लावून झालं की मग आपला हात एक एक बोट वरती आणि एक बोट खाली असं ठेवायचं. आणि त्यानंतर इथे माझं थोडंसं जास्त झालं आहे, इथून एंड झालेलं आहे आपलं, तर इथून आपल्याला ती बॉल चेन लावायला सुरुवात करायची. तर आता मी अशी इथून लावायला सुरुवात केली आणि अशी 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 हळू हलक्या हाताने आपल्याला अशी गोल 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 फिरवत जायची. सुपारी गोल फिरवायची आणि बॉल चेन पण आपल्याला अशी गोल गोल फिरवत जायची, म्हणजे मग ते व्यवस्थित. आणि हळूहळू असं अंगठ्याने आपल्याला ॲडजस्ट करून असं बरोबर या वरच्या मण्यांच्या खाली येईल असं बरोबर ॲडजस्टमेंट करत जायचे. असं बरोबर एका लाईनीमध्ये चिटकलं गेलं पाहिजे, गॅप नाही राहिला पाहिजे आपल्याला. आपण जेव्हा गोल फिरवतो ना असं, तेव्हा आपला गॅप नाही राहिला पाहिजे. असे असे गोल गोल फिरवायचे, असं गोल गोल फिरवत जायचं. आणि आता जोपर्यंत आपण बॉन्ड फिक्स लावलेलं आहे तोपर्यंत हे चिटकणार. आता काय करायचं, ही सुपारी अशी उलटी करायची आणि इथे पण परत बॉन्ड फिक्स लावून घ्यायचं. आणि हे आपलं असं गोल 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 फिरवत असं इथेपर्यंत एंड करून टाकायचं. इथे परत आता मी बॉन्ड फिक्स लावणार आणि इथे गोल करून इथे एंड करून टाकणार.
खूप सोपी आहे करायला, मी पूर्ण झाल्यावर परत दाखवते. बघा, ही आपली सुपारी तयार झाली. इथनं पूर्ण मी खालून बॉलचेन गुंडाळली. हा एवढा एवढा आपला थोडासा गुंडाळताना थोडासा गॅप राहतो, तर तिथे तुम्हाला हवं असेल तर तसंच ठेवू शकतात किंवा एखादं बारीक कुंदन असेल तर तसं तुम्ही लावू शकतात. नाही लावलं तरी चालतं, कारण आपण सुपारी अशी ठेवतो तर ते काही एवढं दिसत नाही. अशी आपली सुपारी तयार होते. Saptapadi साठी करायचं असेल तर तुम्ही अशाच सेम कलरच्या सात सुपाऱ्या करू शकतात किंवा वेगळ्या वेगळ्या रंगामध्ये करायचं असेल किंवा सिंगल कलरची बॉलचेन वापरून सात रंगामध्ये करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. सोपं आणि लवकर होणार आहे. लग्नामध्ये समजा कोणी ऑर्डर वगैरे दिली तर तुम्ही अशा प्रकारच्या सुपाऱ्या पटकन करून देऊ शकता. पहा किती सुंदर दिसते. असेच बाकीच्या पण मी इथे थोड्याशा केलेल्या आहेत. या मी वेगळ्या कलरमध्ये केलेल्या आहेत थोड्या. इथे मी लाल कलरचा वापर केलेला आहे आणि इथे या बाजूला डार्क ग्रीन वापरला आहे शेवटपर्यंत. अशा पटकन होणाऱ्या सुपाऱ्या आहेत या, त्यामुळे तुम्ही एका वेळेस किती पण क्वांटिटीमध्ये करू शकता. ठीक, आता मी सुपारी ठेवायला छोटासा असं आसन केलेलं आहे. मी बॉल चेनमध्ये सुपारी केली आहे म्हणून हे खालचं आसन पण बॉल चेनमध्ये चिटकवून केलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी मी आपलं जे फोल्डर असतं फाईलचं ते मी वापरलेलं आहे. त्याच्यावरती असं राऊंड राऊंड काढून घेतलेले आहेत असे. आपलं बॉटलचं झाकण असतं किंवा कुठलंही गोल प्रकारची वस्तू असेल तर त्याच्याने तुम्ही राऊंड काढून घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला राऊंड काढल्यानंतर हे मध्ये कुंदन चिटकवायचे सगळ्या बाजूला आणि मग हे आपल्याला हव्या त्या कलरमध्ये ही बॉल चेन आणि स्टोनची चेन अशी चिटकवत जायचं. आणि पूर्ण चिटकवून झाल्यानंतर मग आपल्याला हे बाजूचं कटिंग करायचं. बघा किती सुंदर दिसतं. हे मागच्या बाजूने असं दिसतं असं. आणि याच्यावर अशी सुपारी ठेवायची आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे अजून सहा सुपाऱ्या पण ठेवू शकता, तसं पण चांगलं दिसतं. हे मी दुसऱ्या शेपमध्ये थोडंसं केलेलं होतं. हव्या त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता. हे थोडंसं वेगळ्या शेपमध्ये केलेलं होतं. असं राऊंड पण छान दिसतं. ते स्टोन लावल्यामुळे त्याला खूप अशी शायनिंग येते, त्यामुळे खूपच सुंदर दिसतं ते. ठीक आहे, एक वेगळ्या प्रकारची सुपारी आणि सुपारीचे आसन करायचा मी प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.